नमस्कार मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनेतील शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनेचा हप्ता जर तुम्हाला आला नसेल, म्हणजे कालपासून सहावा हप्ता हा शेतकऱ्यांना मिळत आहे, परंतु काही लाभार्थ्यांना अजूनपर्यंत हे पैसे मिळालेले नाही. मग namo shetkari महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता म्हणजे दोन हजार रुपये आले किंवा नाही हे जर आपल्याला मोबाईलवर चेक करायचं असेल तर त्या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत की कशा पद्धतीने चेक करता येईल, म्हणजे तुम्हाला कळेल की तुमचे पैसे आलेत किंवा नाहीत किंवा तुमचं स्टेटस काय आहे. तर त्याविषयी सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्रातील त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना मोठा दिलासा मिळालेला आहे. राज्य सरकारने namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची रक्कम दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केलेली आहे. मग काल दुपारपासून हे पैसे मिळालेले आहे. काही लाभार्थ्यांना मागील पैसेसुद्धा मिळालेले आहे. काहींना चार हप्त्यांचे मिळाले, काहींना तीन हप्त्यांचे पैसे मिळालेले आहे, दोन हप्त्यांचे मिळालेले आहे आणि ज्यांना आतापर्यंत सर्व पैसे मिळाले त्यांना एका हप्त्याचे म्हणजे दोन हजार रुपये मिळालेले आहे. परंतु काही लाभार्थी अजून वंचित आहेत, त्यांना हे पैसे त्यांच्या D B T link bank खात्यात अजूनपर्यंत मिळालेले नाही. मग मोबाईलवरून हा हप्ता आपल्याला कसा तपासता येईल, तर शेतकरी बांधवांनी घरबसल्या त्यांचा हप्ता जमा झाला आहे किंवा नाही हे त्यांच्या मोबाईलवरून सहज तपासू शकतात. त्यासाठी खालील पद्धत वापरावी. सर्वप्रथम N S M N Y dot Maha I T dot O R G या लिंकवर किंवा या वेबसाईटवर जाऊन आपण त्या ठिकाणी जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर बेनिफिशरी स्टेटस या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर टाकायचा आहे. नंतर तिथे दिलेला कॅप्चा कोड आहे तो योग्य प्रकारे भरायचा आहे. तो कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुमच्या मोबाईलवर सहा अंकी ओ टी पी म्हणजे वन टाईम पासवर्ड येईल, तो त्या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर गेट डाटा या बटनावर क्लिक करायचं आहे. या पद्धतीनं मेसेज त्या ठिकाणी येईल. मग मग तुमच्या सर्व हप्त्यांची माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. यात हप्ता कोणत्या तारखेला कोणत्या बँकेत जमा झाला आहे किंवा नाही हे स्पष्ट पाहता येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला एक, दोन, तीन, चार, पाच हे हप्ते जमा झालेले आहेत. मग आता सहावा हप्ता यायचा आहे, परंतु त्या ठिकाणी स्टेटस काही दिसत नाही, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला तो जमा अजूनपर्यंत जमा झालेला नाही. लवकरच तो हप्ता तुमच्या खात्यात येईल. मग मागील हप्ते सर्व आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे, कोणत्या तारखेला झाले, कधी झाले, हे या पद्धतीने आपल्याला स्टेटस चेक करता येईल. आणि जर काही जर आपल्या स्टेटसमध्ये काही अडचण असेल तर त्या ठिकाणी आपल्याला लिहून येणार आहे. काहींचे स्टेटसमध्ये पेंडिंग असं लिहून येते, ज्यांचं पेंडिंग आहे त्यांना हा हप्ता आज संध्याकाळपर्यंत मिळून जाईल. मग सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना आर्थिक आधार, राज्यातील लाखो शेतकऱ्यांना या योजनेचा आर्थिक मदत मिळत असल्याने त्यांना शेतीसाठी स्थिर उत्पन्नाचा आधार मिळतो. सरकारने वेळेवर पैसे जमा करण्याची व्यवस्था केली असून कोणताही लाभार्थी वंचित राहणार नाही याची खात्री दिली आहे. जर तुमचा हप्ता जमा झाला नसेल तर संबंधित बँक किंवा सरकारी अधिकाऱ्यांशी त्वरित संपर्क साधावा.
मग ही जी डिजिटल प्रणाली केवळ पारदर्शक नाही तर भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार टाळण्यासाठी मदत करणारी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना थेट त्यांच्या खात्यात हप्ता मिळण्याची खात्री सरकारने दिली आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला हप्ता मिळाला नसेल तर आता लवकरच तो हप्ता संध्याकाळपर्यंत तुमच्या खात्यात जमा होणार आहे. pm kisan योजनेचे पैसे जर तुम्हाला मिळालेले असेल एकोणीसाव्या हप्त्याचे, तर या हप्त्याचे पैसे तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी मिळणार आहे. जर मिळाले नाही तर त्या ठिकाणी सरकारी कर्मचारी किंवा बँकेशी संपर्क साधून तुम्ही तुमचा हप्ता मिळाला किंवा नाही याची खात्री करू शकता. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. धन्यवाद.